त्याला लागलं बघा.
त्याला कधी भुका लागत नाही ते.
वेळ झालाय हो जरा. काही भुका लागणार नाही ते काय तुम्ही आठला जाऊन दहाला घालता एखाद्या.
मग तुम्ही लवकर आणायच नव्हतं मग.
उशीर तास झाला आणले, तास शिजून पडली की.
मग कुकर मधलं चालत नाही तुम्हाला शिजायला.
कशाला कुकर पाहिजे? ही त्यावेळी झाली मग तुला एक अर्धा तास सांगितलं जाऊन.
तिखट पाहिजे ना.
काय तिकड नाही, थोडं त्यात टाकली चटणी मीठ चालून जाते. हा नाचता ना अवघड.
तिथे सांगा. Guys, good morning, welcome to my new blog. पण गाईज मला वाटते आज पाऊस जोरात पडेल असं वाटते. आणि इथं तर चिखल झालेलंच आहे बघा. जरा पाऊस पडला की आहे बघा चिखलच सुरू आहे. हे बघा माकड तोंडी अजून इथंच वास घेतोय आणि डमकतोय. चला मला घेऊन जाऊ आता पटकन, फ्रेश होऊ आणि पटकन कालच्यासारखं लवकर जाऊ. काल जरा लवकर गेलो, मस्त वाटलं जरा लवकर जाऊन. पण कामं लय होती, कामं पण एवढी पेंडिंग होती तिथं. साडे दहा अकरा वाजले मला लवकर गेलं तरी आवरावरीच्या ह्याच्यात तेवढा टाईम झाला. चला माकड तोंडे जाऊया पटकन घरी. कसं चाललंय बाय गपचूप गरीब गायगत. हे काय इकडे साईडले पाण्यानं तुझ्या ह्यानं गेलं. चल साईडला या, तिकडे या. पाण्यानं जायचं सर्व निवांत. माकड तोंडे चलो. आता सात वाजून गेलेले आहेत. मॅडमचं फुलं तोडायचं चालू आहे. साहेबांची इथं पसरणूक झालेली आहे, निवांत पसऱ्या. इधरच पसऱ्या. मी कैसा पसऱ्या ऐसा. कालू ते कालू
हा, कर म्हणा का कर म्हणा.
हे तिसरं आलं.
बसलाय ना तू.
त्याला मुद्दाम बाहेर काढले ना, आता सोप्यावर होता मी बैठल्याला.
ते पलीकडे मग सारून टाकलं पाहिजे. चिटकून झोपायचं आहे ना.
हम्म हाल चालू आहेत बिचाऱ्याचं.
तर
काय का नाही, हालम हाल हालम हाल चालू आहे की नाही, हालम हाल.
चला चला या.
चला जातो मी, बाय बाय. चलो चाय पिऊया, फ्रेश हो हो या. काय चिमण्या पकडायच्या ते चिमण्या इकडे ओरडतात म्हणजे चिवचिव करतात. माकड तोंडाला पकडायचं. आत्ताच ब्लॅक परीला पुसलो आणि हे ब्लॅक परी वेगळंच काय ते खायच्या मार्गात माकड तोंडी घालू का तोंडी. खिशात काय नाही, खिशात काय नाही, खिशात काय नाही, माझी शिंगिंग खिशात काय नाही आहे. चला जाऊ. कडक ऊन पडले बघा आता. मग असे सकाळी होतं पावसाचं वातावरण आणि आता कडक ऊन. आत बसा या, तुमचं आगमन झालेलं आहे. फटाकड्याला होते का? फटाकड्याला अगोदरच घाबरते. हे झालं का नाही तुझं स्वयंपाक? अगं बाप, आज काय तर भरपूर काय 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 दिसते तळण बिळ. हा हा चला आज मजा येणार आहे.
चला बसला एकदाचा पटकन गाडी पुसून आता झालेलं आहे. आता स्वयंपाक इथं झाला तरच जायला बरं, पटकन झालं की नाही. चला काय मदत?
ते बासुड्या काढायच्या
बर चला.
नाही मला दिसत नाही हो,
पवन बबर
दिसत नाही काय सांगताय?
पांढरं दिसते म्हणून. हां म्हणून असं ते झाटलं आणि संपलं.
बर
ती एक पंखा चालू कर.
झालं नाही
असं आहे का?
सारखं आहे चालू.
काय झालं असते फालतू आहे. मला ते आपल्याला माहिती आहे.
याला फालतू. थांब गिरे, तुझी काय काय
त्याला लागलं बघा
वाढ लागले जरा
त्याला कधी भुका लागत नाही ते.
वेळ झालाय हो जरा, कधी भुका लागला नाही ते काय तुम्ही आठ लाख जाऊन दहा लागतात एखाद्या
मग तुम्ही लवकर आलायच नव्हतोय मग.
उशीर तास झाला आणले तास शिजून पडली.
मग कुकर मधलं चालत नाही तुम्हाला शिजायला.
कशाला कुकर पाहिजे? ही त्यावेळी झाली मग तुला एक अर्धा तास सांगितलं जाऊन.
तिखट पाहिजे ना.
काय तिकड नाही, थोडं त्यात टाकली चटणी मीठ चालून जाते. हा नाचता ना अवघड, तुक्कट पाहिजे त्याला, काय पाहिजे जमतंय.
तिथे सांगा.
आयुष्य त्यात झालं तेच शिकणार तुम्ही.
चला चला चला
चला जाऊया
माणूस घर बसलं का त्याचा
दादा या, दादा चला चला
जेवूया. चला
फोटो दिले हो.
या चला या.
गाव जा. चला जेवूया आणि भेटूया परत तुम्हाला.
बाय.
मला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.